नमस्कार, मी Dipali, Dipali's Delectable Dishes 3Dमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस झाले मी रेसिपी अपलोड केली नव्हती आणि आज घरी गेस्ट येणार होते, सो मी त्यांच्यासाठी खास मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्याचा विचार केला आणि वेळात वेळ काढून मी ही रेसिपी खास तुमच्यासाठी शूट केली आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबही करा. चला तर पटकन सुरुवात करूया आजच्या या आपल्या रेसिपीला, मुगाच्या डाळीचा हलवा. मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी ही 1.5 वाटी मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 2 तास भिजवून ठेवलेली आणि तिला त्यानंतर एका सुती कापडावर घेऊन पुसून घेतलं आहे, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. त्याच प्रमाणात 1.5 वाटी मी इथे फुल क्रीम दूध घेतलं आहे, 1 वाटी साखर, 1 मोठा चमचा बेसन, 1 मोठा चमचा रवा आणि थोड्याशा पाण्यात मी इथे केसर भिजवून घेतलं आहे. सुका मेवा घेतला आहे, यात काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतले आहेत, 1 मोठा चमचा तूप आणि कुठलाही गोडीचा पदार्थ करायचं म्हटलं तर जायफळ आणि वेलदोडा येतोच, सो वेलदोडा आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला ही मुगाची डाळ एका मिक्सरच्या भांड्यात रवेदार अशी वाटून घ्यायची आहे. जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको. सर्वप्रथम आपण ही मुगाची डाळ एका मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करून घेऊ आणि हिला जाडसर वाटून घ्यायची आहे. मुगाची डाळ इथे आपण भांड्यात वाटून घेतली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, जास्त जाडही नाही आहे आणि जास्त बारीकही नाही. आता याला आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. सर्वप्रथम आधी आपण गॅस पेटवून घेऊ आणि कढई तापत आली की त्यात एक हे मोठा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. यातच आता हे 1 चमचा बेसन घालून घेऊ आणि सोबतच 1 चमचा घेतलेला हा रवा आणि याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे.
हे सारखं असं चाळत राहायचं जेणेकरून हे खाली लागायला नको. वास खूपच छान येतोय, असं वाटतंय की दिवाळी आली आहे, आता येतेच आहे. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रवा आणि बेसन आपण का घेतलं, याने छान आपल्या मुगाच्या डाळीच्या हलव्याला टेक्स्चर येईल, जसा हलवाईच्या दुकानात भेटतो अगदी तसाच होतो हा. आता हे व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता यातच आपण जी मुगाची डाळ वाटून घेतली आहे ती घालून घेऊया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मध्यम आचेवरच करायचं आहे, गॅस जास्त फुल करायचा नाही, अदरवाईज हे खाली चिकटण्याची भीती असते. आता याला छान तूप सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपण हा जो सुकामेवा घेतला आहे हा थोडासा टाकून घेऊ, जेणेकरून हा व्यवस्थित भाजला जाईल. थोडासा राहू देते गार्निशिंगसाठी आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मला तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं तूप घालून घेते. तूप आपल्याला प्रमाणातच घ्यायचं आहे. जर आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली असेल तर 1 वाटी तूप आणि 1 वाटी साखर अशा समप्रमाणात आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. याला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही इथे बघू शकता आपल्या हलव्याला छान तूप सुटायला लागलंय आणि मुगाची डाळ ही व्यवस्थित खरपूसपणे भाजली गेली आहे. याला अजून एक 5 ते 10 मिनिटं आपण परतवून घेऊ. हे कंटिन्यू असं चालत राहायचं, अदरवाईज हे खाली भाजण्याची शक्यता असते.
यात मी आता हा वेलदोडा टाकून घेते. आपल्या मुगाच्या डाळीचं सारण आणि जो घेतलेला 1 चमचा रवा होता तो व्यवस्थित इथे फुललेला दिसतोय. आणि आता या स्टेजला आपल्याला इथे जे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यातच जे आपण केसर भिजवून घेतलेलं ते घालून घेऊया. याने आपल्या हलव्याला छान रंगही येतो आणि केसरची टेस्टही येते. बरेच जण हा हलवा बनवताना यात खवा ॲड करतात. माझ्याकडे नव्हता, तुमच्याकडे असेल तर नक्की ॲड करू शकता, पण खवा घालणं हे ऑप्शनल आहे. आता हे आपल्याला पुन्हा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक 5 ते 10 मिनिटं पुन्हा शिजवून घेऊया. दूध आता पूर्णपणे इथे मिक्स झालं आहे आणि या स्टेजला आपण आता 1 वाटी साखर घालणार आहोत. तुम्हाला कितपत गोड हवं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आणि आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि याला पुन्हा एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यात आपण हे घेतलेलं जायफळ किसून घेऊया. याने आपल्या हलव्याला छान टेस्ट येते. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. यावर आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊयात, जेणेकरून हे व्यवस्थित शिजेल. आपला हलवा इथे तयार आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ.
आणि आता यावर आपण हा जो सुका मेवा थोडा राहू दिलेला तो घालून घेऊया. तुम्हाला हवं तर गार्निशिंगसाठी तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या, खोबऱ्याचा किस किंवा इतर गोष्टी टाकू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे. अशा प्रकारे तयार आहे आपला हा मुगाच्या डाळीचा हलवा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा.